मेरा युवा भारत यांच्यामार्फत दोन हजार पंचवीस हे वर्ष भारताचे लोहपुरुष आणि राष्ट्रीय एकात्मतेचे प्रमुख शिल्पकार सरदार वल्लभभाई पटेल यांचे दीडशेवे जयंती वर्ष म्हणून साजरे केले जात आहे. याचे औचित्य साधून राष्ट्रीय एकता दिनानिमित्त एकतीस ऑक्टोबर ते पंचवीस नोव्हेंबर दरम्यान संपूर्ण भारतभर जिल्हास्तरीय पदयात्रा आयोजित केल्या जात आहेत. या अनुषंगाने सोलापूर जिल्ह्यात पदयात्रेचे आयोजन करण्यात आले होते. पदयात्रेची सुरुवात नियोजन भवन येथे उपजिल्हाधिकारी संतोष देशमुख यांच्या हस्ते सरदार वल्लभभाई पटेल यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून पदयात्रेला हिरवा झेंडा दाखवून करण्यात आली. जिल्हा प्रशासन, मेरा युवा भारत, जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर राष्ट्रीय सेवा योजना सोलापूर विद्यापीठ यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आलेली पदयात्रा नियोजन भवन सात रस्ता येथून सुरू होऊन रंगभवन, डफरीन चौक मार्गे कामत चौक, संगमेश्वर कॉलेज रोड, सात रस्ता, नियोजन भवन या ठिकाणी पदयात्रेची सांगता झाली. यावेळी उपजिल्हाधिकारी संतोष देशमुख, प्रभारी कुलगुरू डॉक्टर लक्ष्मीकांत दामा, कुलसचिव डॉक्टर अतुल लकडे, जिल्हा युवा अधिकारी राहुल डोंगरे, नायब तहसीलदार उत्कर्ष देवकुळे, संचालक राष्ट्रीय सेवा योजना पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर विद्यापीठ सोलापूर प्राध्यापक डॉक्टर राजेंद्र बडजे, नदीम शेख क्रीडा अधिकारी, राजू पॅटी राष्ट्रीय खेळाडू, तसेच मेरा युवा भारत सोलापूर जिल्हा प्रशासन, पोलीस विभाग, महानगरपालिका, शाळा, महाविद्यालये, स्थानिक संघटना, N S S, N C C स्वयंसेवक आणि जिल्हा आरोग्य व आरोग्य पथक यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. यावेळी उपजिल्हाधिकारी संतोष देशमुख यांनी सरदार वल्लभभाई पटेल यांच्या कार्याबद्दल सविस्तर माहिती देऊन देशाला एकात्मतेतून सशक्त व आत्मनिर्भर बनवूया असा संदेश उपस्थित शालेय आणि महाविद्यालयीन विद्यार्थ्यांना दिला. डॉक्टर लक्ष्मीकांत दामा यावेळी बोलताना म्हणाले, सरदार वल्लभभाई पटेल यांच्या योगदानाला आणि कार्याला डोळ्यासमोर ठेवून देशाच्या उज्ज्वल भविष्यासाठी विद्यार्थ्यांनी व युवकांनी सहकार्य करावे. जिल्हा युवा अधिकारी राहुल डोंगरे यांनी प्रास्ताविक भाषण करून राष्ट्रीय एकतेची शपथ दिली. कार्यक्रमाची सुरुवात देशभक्तीपर गीत आणि लेझिम नृत्याने झाली, तर सांगता राष्ट्रगीताने झाली.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.